पुण्यात कुख्यात गुंड निलेश घायवळसह त्याचा भाऊ सचिन घायवळ या प्रकरणावरनं राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. या प्रकरणामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर भाजप नेत्यांना टार्गेट करतायत. त्यामुळे यावरून महायुतीमध्ये फटाके फुटू लागले. भाजप शहराध्यक्षांनी धंगेकरांना ठोकून काढण्याचा इशारा दिलाय, तर एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांची कान उघडणी केली आहे. बघूया.
राज्यात पुण्यातील कुख्यात गुंड घायवळ बंधूंचं प्रकरण तापलं, मात्र यावरून महायुतीतच फैरी झडू लागल्यात. शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी गुंड निलेश घायवळचा भाजपा नेत्यांशी संबंध जोडून आरोपांची सरबत्ती केली आहे. त्यामुळे भाजपानं नाराजी व्यक्त केल्यानं शिंदेंच्या शिवसेनेवर आपल्याच पक्षाचे नेते रवींद्र धंगेकरांची कान उघडणी करण्याची वेळ आली. रवींद्र धंगेकरांनी घायवळ बंधूंचे संबंध भाजपच्या नेत्यांशी जोडून अनेक आरोप केलेत. भाजप नेत्यांकडून थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे तक्रार करण्यात आली. घायवळ पिस्तूल परवाना प्रकरणातही धंगेकरांनी टीका केल्यानं शिवसेनेत नाराजी आहे. धंगेकरांना आवरा शिवसेनेतील काही पदाधिकाऱ्यांनी शिंदेंकडे तक्रार केली. धंगेकरांना सर्व प्रकरणाबाबत जाब विचारण्यात आला. धंगेकर यांना त्यांच्या पक्षाकडून त्वरित आरोप थांबवण्यास बजावण्यात आलं. महायुतीचे नेते विनाकारण अडचणीत येतील अशी कोणतीही कृती करू नये अशी समज दिल्याची माहिती आहे. कुख्यात गुंड निलेश घायवळ हा परदेशी पळून गेला. त्यावरून शिवसेनेचे pune महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यामुळे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटेंनी थेट धंगेकरांना ठोकून काढू असा इशारा दिलाय. गुंडांच्या प्रकरणात भूमिका मांडणारे माननीय अनिल परब साहेब, रवींद्र धंगेकरजी, सुषमाताई अंधारेंना सरकारनं तत्काळ पोलीस संरक्षण द्यावं. यापैकी कुणाच्या केसाला जरी धक्का लागला तर सरकार जबाबदार असेल. म्होरके जरी अंडरग्राउंड असले तरी त्यांच्या गँग इतर सदस्यांच्या माध्यमातून नेहमीच सक्रिय असतात. विशेष म्हणजे काही गँगला तर मोठ्या व्यक्तींचे वरदहस्त आहेत, त्यामुळे अधिक काळजी घेण्याची गरज आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर असून पोलिसांनी डोळे झाक करू नये.
चंद्रकांत दादा हे तर या राज्याचे नेते, प्रदेशाचे अध्यक्ष होते, पुण्याचे नेते आहेत, जनतेने त्यांना स्वीकारले, लाखांनी त्यांना निवडून दिले आणि तुम्ही त्याच्यावरती काहीतरी तत्वज्ञान पाजळायला निघालात. मला असं वाटतं हे चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता या विषयात खपवून घेणार नाही. त्यांना समज देण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला नाही. त्यांना समज देणं हे त्यांच्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांचं काम आहे. त्यांनी चुकीचं विधान केलं तर त्यांना योग्य त्या पद्धतीने आम्ही ठोकू.
त्याच्याबरोबर धंगेकर भाऊ हे अनेक दिवसांपासून हा मुद्दा पुणेकरांच्या वतीने मांडत असताना आम्हाला असं कळतंय की भाजपच्या काही नेत्यांनी त्यांना झापलंय, त्यांना रागवलंय, त्यांना तंबी दिली आहे. पण धंगेकर भाऊ आणि त्याच्याचबरोबर सुषमाताई यांना आणि त्यांच्या परिवाराला सिक्युरिटी देण्याची जरूरत आहे. आणि या नेत्यांच्या केसाला धक्का तरी लागला तरी पूर्णपणे हे सरकार त्याला जबाबदार असेल, असं जबाबदारीने मी इथं बोलतो. धन्यवाद.
कोथरूडमधील गुंड निलेश घायवळ हा बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट बनवून परदेशी पळून गेला. घायवळला पळून जाण्यासाठी सरकारमधील काही नेत्यांनी मदत केल्याचा आरोप आता करण्यात येतोय. धंगेकर यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमध्ये समीर पाटील आणि निलेश घायवळ यांचा एकत्रित फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. मंत्री चंद्रकांत दादांवरील आरोप जिव्हारी लागलेल्या भाजपानं धंगेकरांच्या मुलाचा कुख्यात गुंड गजानन मारणेसोबतचा फोटो समोर आणलाय. महायुतीमधीलच नेत्यांना लक्ष्य केल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धंगेकरांचा समाचार घेतलाय. आपण पक्षांतर केले हे धंगेकर विसरले असल्याचा टोला अजितदादांनी लगावलाय.
आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना भाजपने पाठिंबा दिलेला होता, आम्ही पाठिंबा दिलेला होता. आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे.
महायुतीमध्ये हेच अपेक्षित आहे. भाजपाच्या कार्यकर्त्यांना माननीय देवेंद्रजींनी त्या ठिकाणी सूचना दिल्या पाहिजे, त्यांनी दिल्या. एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सूचना दिल्या पाहिजे, त्यांनी दिल्या. अजितदादांनी अजितदादाच्या पक्षाला त्या कार्यकर्त्यांना दिल्या पाहिजे, जेणेकरून महायुतीचं वातावरण हे त्या ठिकाणी निर्मळ राहील. पुढचे 5 वर्ष आणि नंतरच्या काळातही महायुती मजबूत राहील. असंच त्या ठिकाणी वातावरण महाराष्ट्र राज्यामध्ये राहिलं पाहिजे, हीच भूमिका महायुतीची आहे.
कसबा विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक जिंकल्यानंतर रवींद्र धंगेकर हे महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले होते. विरोधी पक्षात असताना पुण्यातील वाढती गुन्हेगारी, ड्रग्ज, पोर्शे कार अपघात यांसारखी अनेक प्रकरणं उचलून धरली. मात्र याच रवींद्र धंगेकरांनी सलग 2 पराभवानंतर काँग्रेसची साथ सोडत सत्तेची वाट धरली. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पुण्याच्या राजकारणातून रवींद्र धंगेकर अचानकच गायब झाले होते. मात्र आता खडबडून जागे झालेले धंगेकर एवढे सुसाट सुटले की घायवळ प्रकरणावरून महायुतीमधील नेत्यांना लक्ष्य केल्यानं सत्ताधाऱ्यांची पंचायत करून टाकली आहे. बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.